नमस्कार, आराधना चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला वसंत पंचमीची संपूर्ण माहिती सांगणार आहे. वसंत पंचमीला देवी सरस्वतीची पूजा कशी करावी, सरस्वती यंत्राचे महत्त्व काय आहे, त्याचबरोबर या दिवशी काय करावं, काय करू नये आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रत्येक आईने आपल्या मुलाबाळांसाठी या दिवशी एक उपायसुद्धा करायचा असतो, त्याचे भरपूर फायदेसुद्धा होतात. तर तो उपाय कसा करावा हे सुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तेव्हा व्हिडिओ पूर्ण पहा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये लिहा सरस्वती माता की जय. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मंडळी, पंचांगानुसार यंदा वसंत पंचमी चौदा फेब्रुवारी दोन हजार चोवीसला म्हणजेच बुधवारच्या दिवशी साजरी केली जाईल. मात्र माघ महिन्यातील शुक्ल पक्षातील पंचमी तिथी तेरा फेब्रुवारी दोन हजार चोवीसला दुपारी दोन वाजून एक्केचाळीस मिनिटांनी सुरू होणार आहे. तर दुसऱ्या दिवशी म्हणजेच चौदा फेब्रुवारी दोन हजार चोवीसला बुधवारच्या दिवशी दुपारी बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी ही तिथी समाप्त होणार आहे. परंतु हिंदू धर्मामध्ये उदय तिथीला जास्त महत्त्व असल्यामुळे उदय तिथीनुसार आपल्याला वसंत पंचमी जी आहे ती बुधवारच्या दिवशी अर्थातच चौदा फेब्रुवारी दोन हजार चोवीसला साजरी करायची आहे. वसंत पंचमीच्या दिवशी सगळ्यांनी सकाळी लवकर उठावं, स्नान करावं आणि स्नान करण्यासाठी घरातील प्रत्येक व्यक्तीला एक मिश्रण अंगाला लावायचं आहे आणि ते मिश्रण आपल्या संपूर्ण अंगावर चोळून घ्यायचं आणि त्यानंतरच स्नान करायचं आहे. घरातील महिलांनी आपल्या घरामध्ये किती सदस्य आहेत या अंदाजाने ते मिश्रण तयार करून घ्यायचे आहे आणि प्रत्येक माणसाला आंघोळीला ते वापरायला द्यायचं आहे. तर एका वाटीमध्ये तुम्हाला खाद्यतेल किंवा खोबरेल तेल घ्यायचं आहे. दोन्ही तेलांपैकी कोणतंही तेल तुम्ही वापरलं तरीसुद्धा चालेल. आणि जर तुम्ही खाद्यतेलाचाच वापर करणार असाल तर ते मात्र खरकटं असता कामा नये, याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. तरी या तेलामध्ये तुम्हाला थोडीशी हळद आणि बेसन पीठ मिक्स करायचं आहे आणि हे मिश्रण प्रत्येकाने आंघोळीच्या वेळी आपल्या अंगाला लावायचं आहे आणि मगच आंघोळ करायची आहे. तर वसंत पंचमीला पिवळ्या रंगाला अतिशय महत्त्व आहे. वसंत ऋतूचं स्वागत आपण या वसंत पंचमीच्या निमित्ताने करत असतो, म्हणून हे मिश्रण लावून आपल्याला स्नान करायचं आहे. आता बऱ्याच जणांचे सूर्यनारायणाचे सात दिवसाचे उपवास चालू असतील तर दररोज सूर्यदेवांना अर्घ्यसुद्धा देणं होत असेल. ज्यांचे उपवास असतील त्यांनीसुद्धा आणि ज्यांचे उपवास नसतील त्यांनीसुद्धा या दिवशी सूर्यदेवांना अर्घ्य द्यायचंच आहे. अर्घ्य देण्याच्या पाण्यामध्ये शक्यतो आपण काय टाकतो तर तांब्याच्या तांब्यामध्ये पाणी घेतो, त्यामध्ये हळदी कुंकू टाकतो, त्याचबरोबर तांदूळ म्हणजे अक्षदा किंवा तीळ टाकतो, गूळ टाकतो. तर वसंत पंचमीच्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, या तांब्याच्या तांब्यामध्ये पाणी घेऊन हळदी कुंकू फूल वाहाय टाकायचं आहे आणि या तांब्यामध्ये ज्या अक्षदा आपण टाकणार आहोत त्या अक्षदा हळदीने पिवळ्या करून मग टाकायच्या आहेत. तुम्हाला तिळगूळ टाकायचं असेल तर ते तुम्ही सुद्धा टाकू शकता. फक्त अक्षदा ज्या असतील त्या हळदीने पिवळ्या करून घ्यायच्या आहेत, कारण या दिवशी पिवळ्या रंगाचे अनन्यसाधारण महत्त्व आहे आणि हे महत्त्व आपल्याला जपायचं आहे. आणि म्हणूनच स्नान करायचं, अर्घ्य कसं द्यायचं हे आता आपण सगळं पाहिलं आहे. या आता या दिवशी पूजा कशी करायची हे मी तुम्हाला सांगते. तर वसंत पंचमीच्या दिवशी सरस्वती पूजनाला विशेष महत्त्व आहे. त्याचबरोबर श्रीकृष्णांची सुद्धा पूजा या दिवशी केली जाते. आणि कामदेव ही जी देवता आहे यांच्याकडे प्रेमाची देवता म्हणून बघितलं जातं, तर यांची सुद्धा या दिवशी पूजा बऱ्याच ठिकाणी केली जाते. पण शक्यतो महाराष्ट्रामध्ये जास्तीत जास्त करून विद्येची देवता सरस्वती माता या पूजनाला अतिशय महत्त्व आहे. सरस्वती पूजन आपण दसऱ्याच्या वेळी सुद्धा करत असतो आणि वसंत पंचमीला सुद्धा करत असतो. तुम्हाला या दिवशी सरस्वती देवीचा फोटो असेल तर तुम्ही एखाद्या पाटावर किंवा चौरंगावर पिवळ्या रंगाचा कपडा अंथरून तो ठेवू शकता किंवा मग फोटो जर नसेल तर तुम्ही सरस्वती यंत्रसुद्धा काढू शकता. सरस्वती यंत्राला आपण जे काही मोराचे चिन्ह म्हणा किंवा त्रिकोण काढून घेत असतो ते तुम्ही पंचमी आहे म्हणून पाच सुद्धा काढू शकता किंवा सात काढले तरीसुद्धा चालते. श्री सरस्वतीला आपण शिक्षणाची देवता मानतो. सरस्वती देवी म्हटलं की आपल्यासमोर येते हंसावर आरूढ झालेली देवी किंवा मग मोरावर बसलेली देवी. या देवीला चार बाहू असतात, म्हणजे चार हात असतात. एका हातामध्ये वीणा असते, एका हातामध्ये माळ असते, त्याचबरोबर एका हातात ग्रंथ असतो, तर एका हातामध्ये श्वेतकमळ म्हणजे पांढरं कमळाचे फूल किंवा एक पांढऱ्या रंगाचे फूलसुद्धा या देवीच्या हातामध्ये असतं. जेव्हा आपण सरस्वती यंत्र काढत असतो तर या सरस्वती यंत्रामध्ये शिव त्रिकोण आणि शक्ती त्रिकोण तयार होत असतात. जसं की शक्ती त्रिकोण म्हणजे तुम्ही सरस्वती यंत्र व्यवस्थित बघितलं तर त्यामध्ये आपल्याला जे काही उलटे त्रिकोण दिसतात तर ते असतात शक्ती त्रिकोण आणि जे सरळ त्रिकोण दिसतात ते असतात शिव त्रिकोण. शिवाय सरस्वती चिन्हांमध्ये एक ते सात हे आकडे असतात. बऱ्याच वेळा आपण एक अंक जे आहेत ते पाच वेळा काढतो आणि मग सरस्वती यंत्र बनवतो, तर तेही योग्य असतं. आणि ज्या वेळा आपण सात वेळा एक अंक काढून मग ते सरस्वती यंत्र बनवतो तर ते एक प्रकारे आपण त्या यंत्रामध्ये सप्तस्वर रेखाटत असतो. सप्तस्वरांचे प्रतीकसुद्धा या सरस्वती यंत्रामध्ये आपल्याला दिसून येतं. अनुसूये मातेचा जन्मसुद्धा सप्तस्वरातूनच झाला. सप्तस्वर म्हणजे अनुसूयेच्या निर्मितीच्या वेळी प्रत्येक वेळेला उमटलेला ध्वनी आहे. एक ते सात आकडे म्हणजे आदिमातेच्या निर्मितीच्या प्रक्रियेचे पूजन आहे. या सप्तस्वरांनी बनलेले संगीत इतके महत्त्वाचे होते की ते मानवाला आजसुद्धा शांती देते. तर या पद्धतीने तुम्ही जे सरस्वती यंत्र काढू शकता. तुमच्याकडे फोटो असेल किंवा तुम्ही जे यंत्र आहे ते तुम्ही पाटावर एखादा कपडा अंथरून काढलं तरीसुद्धा चालते, किंवा मग तुमच्या देवघरासमोर तुम्ही जी रोज रांगोळी काढता त्या रांगोळीच्या ऐवजी तिथे सरस्वती यंत्राची रांगोळी काढून तिची पूजा केली तरीसुद्धा चालते. तर या यंत्राची पूजा करत असताना किंवा तुमच्याकडे फोटो असेल तर त्याची पूजा करत असताना तुम्ही पांढऱ्या किंवा पिवळ्या रंगाची फुलं या यंत्राला किंवा फोटोला अर्पण करायची आहे. तुमच्याकडे काही देवी देवतांचे ग्रंथ असतील किंवा देवधर्मासंबंधीचे जे काही पुस्तकं असतील तर त्यांचीसुद्धा पूजा तुम्ही या दिवशी करू शकता. तुमच्या घरातील कोणी नृत्य, गायन या क्षेत्रामध्ये कार्यरत असेल मग त्यांच्याकडे तसेच साहित्य असेल म्हणजे की वाद्य, वीणा, अजून जे काही आपण ज्या गोष्टीमधून शिकता येतं, ज्यामधून आपल्याला विद्या प्राप्त होते, म्हणजे काहीतरी कला आपण ज्या यंत्रांमधून किंवा वस्तूंमधून शिकतो अशा वस्तूंची सुद्धा पूजा आपण या दिवशी करू शकतो. जसं की लॅपटॉप, मोबाईल, त्याचबरोबर काही पुस्तकं, वह्या, पेन, अजून म्हणजे जे काही आजकाल आपल्याकडे गॅजेट्स आहेत, यंत्र आहेत, त्यांची पूजासुद्धा आपण या दिवशी केली तर काही वावगं ठरणार नाही. कारण प्रत्येक या ज्या वस्तू आहेत त्या आपल्याला काही ना काहीतरी शिकवून जातात आणि प्रत्येक यंत्रामध्ये किंवा त्या गोष्टींमध्ये आपण सरस्वती देवीला बघू शकतो. कारण सरस्वती माता ही विद्येची देवता आहे आणि आता चौसष्ट कलांनी युक्त शारदा देवी होती, म्हणजेच सरस्वती देवी होती. आणि नक्कीच तुम्ही म्हणजे या गोष्टीची पूजा केली तरीसुद्धा चालते. म्हणजे फक्त विद्यार्थ्यांनीच पूजा करावी असं नाही, तर घरातील प्रत्येक व्यक्तीने पूजा केली तरी चालते. त्याचबरोबर तुम्ही मंत्र कोणता म्हणू शकता, तर श्री सरस्वती देवी नमः या मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे. एकदा म्हणालात तरीसुद्धा चालेल आणि सकाळी जेव्हा तुम्ही उठता तर तेव्हा तुम्हाला हा मंत्र म्हणायचा आहे. बघा, कराग्रे वसते लक्ष्मी करमुले सरस्वती करमध्ये तू गोविंदम प्रभाते करदर्शनम.
तुम्ही या दिवशी सरस्वती देवीला नैवेद्य म्हणून पिवळ्या रंगाची मिठाई किंवा तुमच्या घरामध्ये तुम्ही पिवळ्या रंगाचा तुम्हाला जो काही पदार्थ बनवता येईल तो सुद्धा नैवेद्यामध्ये दाखवू शकता. आता सरस्वतीच्या देवी आशीर्वादामुळे म्हणजे आपण जे काही शिक्षण घेतो, जे काही यश मिळवतो ते सगळं सरस्वती देवीचा आशीर्वाद आहे किंवा तिची कृपा आपल्यावर आहे, म्हणून आज आपल्याला हे सगळं माहीत आहे असं आपण म्हणतो. तर या दिवशी आपल्या वागण्या बोलण्यावर आपल्याला संयम ठेवायचा आहे. आपल्या तोंडून कोणत्याही प्रकारचा वाकडा शब्द निघणार नाही किंवा काही चुकीचा शब्द निघणार नाही याची काळजी आपल्याला घ्यायची आहे, कारण साक्षात आपल्या जिभेवर सरस्वती देवी वास करत असते असं म्हटलं जातं. आणि वसंत पंचमीच्या दिवशी खास करून आपण जर काही वेडेवाकडे शब्द बोललो, आपल्या मुखातून आपण काहीतरी विचित्र शब्द काढले तर तेच आपल्या जिभेवर कायमस्वरूपी राहतात किंवा आपल्या बोलण्यातून सगळ्यांवर त्याचा वाईट परिणाम होतो. आपण जे काही खराब बोलतो तेच खरं होतं असं म्हटलं जातं. त्यामुळे आपल्या बोलण्यावर आपल्याला व्यवस्थित संयम ठेवायचा आहे. आणि काय बिघडलं, समोरचा जर आपल्याला काही वाईट बोलत असेल तर आपण त्याला त्याच भाषेत उत्तर दिलं पाहिजे असं काही नाही. आपण चांगल्या भाषेतसुद्धा उत्तर देऊन त्याला शांत करू शकतो. तर एवढी कला आपण शिकून घेतली पाहिजे, हेच मी तुम्हाला या व्हिडिओमधून सांगण्याचा प्रयत्न करते आहे. त्याचबरोबर या दिवशी वासंती चावल किंवा बसंती चावल म्हणून एक पदार्थ असतो, तो बनवायला सुद्धा विशेष महत्त्व आहे. तर आपला जो भात असतो ना, तांदळाचा भात, तर तो भात फक्त गोड बनवायचा असतो. त्यामध्ये तुम्ही गुळाचा किंवा साखरेचा वापर करू शकता. त्याचबरोबर ओल्या खोबऱ्याचे कापसुद्धा त्या भातात टाकू शकता. आणि पिवळा रंग येण्यासाठी तुम्ही केसर किंवा हळदीचा वापर केला तरीसुद्धा चालतं. जसं आपण मसाले भात, खिचडी भात बऱ्याच वेळा बनवतो, तर या दिवशी भात जो आहे तो आपल्याला गोड बनवायचा असतो. तर तो सुद्धा नैवेद्य सरस्वती देवीला दाखवण्याची पद्धत आहे, तर तुम्ही तेही करू शकता. आता लहान मुलांसाठी काय उपाय करायचा किंवा घरातील मुलां बाळांसाठी आईने काय उपाय करायचा हे मी तुम्हाला सांगते. तुमच्या घरामध्ये जर खूप लहान मुलं असतील, म्हणजे तुम्ही त्यांना अजून शाळेत टाकलेलं नसेल, तर त्यांच्यासाठी करण्याचा एक सगळ्यात महत्त्वाचा उपाय तर प्रत्येक आपल्या आईने आपल्या मुलाला किंवा मुलीला घेऊन बसायचे आहे. तुमच्याबरोबर एक पाटी आणि पेन्सिलसुद्धा असावी. पाटी पेन्सिल नसेल तर वही पेन घेतला तरीसुद्धा चालेल. खरं तर या दिवशी पाटीपूजन करण्याला अतिशय महत्त्व असते, पण नसल्यास काही हरकत नाही. आधुनिक काळानुसार आपण सुद्धा बदलले पाहिजे. तर आपण वही आणि पेन घेतला तरीसुद्धा चालेल. तर आता जी काही लहान मुलं असतील पाच वर्षाच्या आतली किंवा जी शाळेतच जात नाही आहे, तर त्यांना साहजिकच वही पेन कसा धरावा किंवा मग पाटी पेन्सिल कशी पकडावी याची समज नसणार आहे. त्यामुळे आईने काय करायचं, मुलाच्या हातात तो पेन किंवा मग पाटीवरची जी काही पेन्सिल असेल ती तुम्ही घेतलेला असेल तर ती द्यायची आहे आणि तुमचा हातसुद्धा वरून लावायचा आहे. म्हणजेच आपण मुलाच्या हाताला धरून त्यांना लिहायला लावायचं आहे आणि त्या वहीवर किंवा पाटीवर आपल्याला जे अक्षर काढायचं आहे ते आहे श्री. तर आईनेच हा उपाय काय करायचा, तर मग श्री हेच अक्षर का लिहायचं, तर तुम्ही सर्वजण जाणता, शाळेत जेव्हा एखादे लहान मूल किंवा मुलगी जाते तर शाळेत भेटणारे जे काही गुरु असतात, शिक्षक असतात, तर तेही आपल्या मुलाबाळांचे गुरु असतातच. पण त्या अगोदरची गुरु असते ती म्हणजे आपली आई. वसंत पंचमीच्या दिवशी किंवा मग दसऱ्याच्या वेळी आपण जे काही पाटीपूजन करतो त्यानिमित्ताने आपण आपल्या लहान मुलाला किंवा मुलीला श्री हे अक्षर गिरवून यापुढे आता अक्षर ओळख करून देऊ, हा त्या मागचा उद्देश असतो. सरस्वती देवीच्या कृपेने आपल्याला लहान मुलाला किंवा मुलीला त्याच्या शिक्षणामध्ये उत्तरोत्तर यश मिळत जाऊ किंवा त्याची प्रगती होत जाऊ, त्याला जी बुद्धी आहे ती चांगली मिळो, हा तर सुद्धा उपाय करण्यामागचा उद्देश असतो. तुम्ही एका गाण्यामध्ये सुद्धा ऐकलेलं असेल तर त्या ओळी मी तुम्हाला सांगते. आईसारखे दैवत साऱ्या जगतावर नाही, म्हणून श्रीकाराच्या नंतर शिकणे अ आई. म्हणजे जे श्री हे अक्षर आहे तो एक प्रकारचा कार आहे, श्रीकार आहे. श्रीकार पहिल्यांदा शिकवायचा, त्यानंतर आपण आपल्या मुलाबाळाला अ आ इ ई शिकवता शिकवता उकार, अनुस्वार, मात्र, मात्रा हे काय आहे ते सर्व शिकवू शकतो. आपण जेव्हा ललिता पंचमी साजरी करतो नवरात्रीमध्ये, तेव्हा लहान मुलांच्या जिभेवर ऐम हे अक्षर काढण्याची पद्धत आहे. म्हणजे ए काढायचा, एडक्याचा ए, आणि त्याच्यावर मात्रा द्यायचा आणि एक अनुस्वार द्यायचा, त्याला म्हणतात ऐम. कारण नवरात्रीमध्ये या मंत्राला विशेष महत्त्व असते. दुर्गा सप्तशतीचा जे काही पारायण करत असतात ते बऱ्याच जणांच्या घरात चालू असते आणि त्यामुळे नवरात्रीमध्ये जेव्हा आपण ललिता पंचमी करतो किंवा मग सरस्वती पूजन जेव्हा दसऱ्याच्या दिवशी करतो तर तेव्हा आपण आपल्या मुलांच्या जिभेवर ऐम हे अक्षर काढावं. आणि वसंत पंचमीच्या निमित्ताने जेव्हा काही पूजन करतो तर तेव्हा आपल्या मुलांच्या जिभेवर श्री काढून त्यांना हळूहळू आता अक्षर ओळख करून द्यावी, हाच त्यामागचा उद्देश असतो. आता ज्यांची मुलं बाळं मोठी आहेत तर त्यांनी ते जे काही शिक्षण घेत आहेत त्या शैक्षणिक गोष्टींची पूजा या दिवशी करायला लावावी. जसं की वही आहे, पेन आहे, पाटी आहे किंवा कॉलेजची काही पुस्तकं असतील किंवा ज्या यंत्रामार्फत किंवा ज्या साहित्यामार्फत ते जे काही विद्या घेत असतील कला घेत आहेत तर त्यांचीसुद्धा पूजा करावी. त्याचबरोबर प्रत्येक आईने आपल्या मुलाबाळांचे औक्षणसुद्धा करावं. ज्यांची मुलं बाळं शिकण्यासाठी किंवा नोकरीसाठी लांब आहेत तर त्यांनी ती मुले जिकडे आहेत म्हणजे ज्या दिशेला आहेत त्या दिशेला तोंड करून औक्षणाचे ताट घेऊन ओवाळलं तरीसुद्धा चालेल किंवा मग फोनवरून एक प्रकारे तुम्ही त्यांच्यासाठी वसंत पंचमीच्या शुभेच्छा देऊ शकता, त्यांना या निमित्ताने आशीर्वादपर काही बोलू शकता, म्हणजेच एक प्रकारे तुम्ही आशीर्वादसुद्धा देऊ शकता. अशा पद्धतीने ही वसंत पंचमी आपल्याला साजरी करायची आहे. आणि तुमची ही जी काही पूजा असेल वसंत पंचमीची पूजा, ती तुम्हाला बारा वाजायच्या आतच आटपून घ्यायची आहे, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. बाकी उपाय जे काही आहेत ते तुम्ही दिवसभरात किंवा वसंत पंचमीच्या दिवशी संध्याकाळी कधीही केलात तरीसुद्धा चालेल. म्हणजेच दिवसभरात करा किंवा संध्याकाळी करा, तुम्हाला जेव्हा वेळ भेटेल तेव्हा वसंत पंचमीच्या दिवशी तुम्ही ते करू शकता. जर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला वसंत पंचमीची जी काही माहिती दिली ती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट्सद्वारे नक्की कळवा. जय गजानन.